नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज विशेष असं आहे की आज माझे दोन हजार सबस्क्राईब पूर्ण झालेले आहेत. जे आपण म्हणतो ना की थेंबे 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 तळे साचे, तर अशा प्रयत्नामध्ये आपली जी युट्यूब फॅमिली आहे ती छान अशी वाढायला लागलेली आहे. तर मी भरपूर चांगले चांगले अशा व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करते, तर तुम्ही माझ्या व्हिडिओ पाहत जा. मला जेव्हा माझे व्ह्यूज वाढतात ना त्यावेळेस जो माझा आनंद असतो ना तो खूप इतका असतो की काही बोलूच नका. तर अशा प्रयत्नाने आपले दोन हजार सबस्क्राईब पूर्ण झालेले आहेत. तर आता लवकरच रक्षाबंधन येते, नारळी पौर्णिमा येते. आपली कालची जी व्हिडिओ झाली ती नारळी भाताची झाली आणि आपण रक्षाबंधनानिमित्त एक गोड पदार्थ म्हणून मी नारळाच्या वड्या बनवणार आहे. तर बघा आपण इथं साहित्य घेतलेलं आहे. तर आपण नारळ घेतलेला आहे, एक नारळ आपण सोलून वगैरे ठेवलेला आहे. त्यासाठी बघा दीड वाटी साखर लागणार आहे आपल्याला, दोन चमचे तूप लागणार आहे आपल्याला, चार ते पाच वेलची लागणार आहे, त्या कुटून घेणार आहे मी. त्यानंतर इथं आपण वरून जरा शोसाठी लावण्यासाठी म्हणून इथं मनुके घेतलेले आहे. तर सगळ्यात आधी नारळ आपण सोलून वगैरे झालेला आहे. आता मी नारळ फोडून हा किसून घेते. तर इथं बघू शकता तुम्ही आपण खोबरं आहे ते छान असं बारीक किसणीने मी किसून घेतलेलं आहे, एकदम बारीक किसणी आहे आणि छान असं आपण हे खोबरं किसून घेतलेलं आहे. तर एक नारळ आपण इथं किसून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथं दूध लागणार आहे. बघा एक कप भर मी साईचं दूध घेतलेलं आहे. तर ही साखर आपण दीड वाटी घेतली, दोन ते तीन चमचे तूप, थोडे मनुके आणि वेलची पावडर घेतलेली आहे आपण इथं. कढई तापायला ठेवलेली आहे.
तर इथं बघा आपण कढई ठेवली एक मोठी. कढईमध्ये आपण एक ते दीड चमचा तूप घालून घेतले. त्यावर आपण हे किसलेलं खोबरं ते घालून घेऊया. आता खोबरं आपल्याला तुपावर छान भाजून घ्यायचे. जोपर्यंत आपलं खोबरं जरा कोरडं कोरडं होत नाही तोपर्यंत हे खोबरं आपल्याला छान असं भाजून घ्यायचे. तर इथं बघू शकता तुम्ही खोबरं आपलं छान भाजलेलं आहे. थोडा आपला खोबऱ्याला कलर आलाय. मस्त असं खोबरं आपण इथं भाजून घेतलंय. खोबरं चांगलं सुटसुटीत झाले. थोडा कलर ह्याचा चेंज करून घेतलाय मी. आता खोबरं आपलं इथं भाजून झालेलं आहे. एक पाच ते सहा मिनिटं खोबरं भाजून घेतले. त्यामध्ये आता आपण दीड वाटी साखर घालतोय. आणि इथं आपण एक कप भर साईचं दूध घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इकडं वेलची पावडर टाकून घेतली आणि आता सगळं आपण हे मिश्रण येते एकत्र छान असं परतून घेऊया.
तर इथं बघू शकता पूर्ण साखर आपली वितळून छान अशी खोबरं आणि साखर मिक्स झालेलं आहे. मध्यम गॅसवर ह्याला चांगलं घट्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचंय. आदनमधनं ह्याला सारखं हलवत राहायचं, कारण साखर करपू शकते. तोपर्यंत आपण इकडे बघा ताटाला तूप लावून घेऊया. तो खोलगट ताट घेतले मी इथं. ताटाला इथं छान तूप लावून घेऊया, जे जे करून आपली बर्फी ती पटकन निघल. तर इथं बघू शकता साखरेचा आपला तयार पाक व्हायला झाले व्हायला लागलेला आहे. आता ह्याचा आपल्याला घट्ट सर गोळा होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण आहे ते परतून घ्यायचंय. कडेला कडे कढईला कडेने बघा हे लागायला लागले, म्हणजे आपलं बर्फीचं जे मिश्रण आहे ते छान असं तयार झालेलं आहे. आता तूप लावलेल्या ताटामध्ये हे मिश्रण आपण काढून घेऊया आणि एका उलथण्याने किंवा झाऱ्याने ही बर्फी ती आपण इथं सेट करून घेऊया. थोडी जाडसर आपल्याला ही बर्फी करायची, त्यामुळे मी थोडं ताट सोडून त्यानंतर हे सगळं मिश्रण पसरवलेलं आहे, कारण आपल्याला बर्फी जास्त पातळ नकोय. तर इथं बघू शकता मस्त अशी बर्फी आपण ह्या ताटामध्ये थापून घेतलेली आहे. आता थोडी इथे मी मनुके ते लावून घेते. तर इथं बघू शकता बर्फी आपली छान अशी घट्ट झालेली आहे. आता एक पंधरा वीस मिनिटं मी ही बाजूला ठेवली होती, छान अशी थंड झालेली आहे. आता ह्याच्या वड्या पाडायला घेऊया आपण. पिझ्झा कटरने मी इथं वड्या पाडून घेते, तुम्ही सुरीने पाडू शकता. तर इथं बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपण छान वड्या पाडून घेतल्यात. थोड्या मोठ्या आकाराच्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत मी. आता बर्फी आपली छान अशी मस्त झालेली आहे. आता एका उलटण्याच्या साहाय्याने आपण बर्फी ती काढून घेऊया.
तर इथं बघू शकता अशा पद्धतीने आपण ही खोबऱ्याची बर्फी ती तयार केलेली आहे. इथं प्लेटमध्ये एक आपण वाढायला घेऊया. तर इथं बघू शकता अगदी सोप्या पद्धतीने अगदी छान अशी झटपट आपण ही बर्फी बनवली आहे. तर अशा पद्धतीने बर्फी तुम्ही आता नारळी पौर्णिमा येते, रक्षाबंधन येते, तर तुम्ही अशी बर्फी नक्की करून बघा. अगदी सोप्या पद्धतीने रेसिपी आहे, खूप छान आहे, झटपट आहे, मस्त अशी ही खोबऱ्याची बर्फी तयार झालेली आहे. आणि आजची जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.